उपविभागीय कार्यालयाने निवेदनाची घेतली दखल. रस्त्याने घेतला मोकळा श्वास. करकंबमधील उपविभागीय कार्यालय, सार्वजनिक बांधकाम उपविभाग Karkamb येथे आमरण उपोषण करण्यात येईल. याची शासन प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी असे लेखी निवेदनाद्वारे इशारा दिला आहे. सचिन उर्फ अंकल मारुती शिंदे, सामाजिक कार्यकर्ते, Karkamb. गेल्या महिन्यात सांगवी रस्त्याची काटेरी झुडपे काढण्यात आले, मात्र निधी अभावी खड्डे बुजवण्याचे राहिलेत. त्या रस्त्याने मोठे वाहनांची रहदारी जास्त असल्यामुळे मोठे खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. हे काम सुरू नवरा नवरी ते मोडनिंब चौक ते शंकरनगर चौक Karkamb या रस्त्याच्या मध्यापासून दोन्ही बाजूच्या साईड पट्ट्या सुव्यवस्थित करण्यात आल्या आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूची काटेरी झाडाची झुडपे काढले आहे. खड्डे काम बुजवण्यास सुरुवात झाली आहे. शंकरनगर ते नवरा नवरी, जळोली चौक ते करोळे रोड लगत साईड पट्ट्या व्यवस्थित काढल्या नाहीत, खड्डे बुजवले नाहीत. अधिकारी व ठेकेदाराने ते काम करून घ्यावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. Karkamb ते बार्डी रस्त्याला निधी आल्यानंतर ते चांगल्या दर्जाचे नवीन रस्ता करूया, यासाठी मोठ्या निधीची गरज आहे. राजकीय स्तरावर पाठपुरावा होणे गरजेचे आहे. उपविभागीय कार्यालय, सार्वजनिक बांधकाम उपविभाग करकंबचे अधिकारी बागम साहेब यांनी सांगितले. साहेब, स्वतः लक्ष द्या. बारीक छोटे मोठे खड्डे बुजवले जात नाहीत, ते पुन्हा बुजवायला लावा, मग पुढील काम करायला लावा, नाहीतर काम करू देणार नाही. शंकरनगर ते बस स्टँड तुम्ही आज चेक करा, असे सामाजिक कार्यकर्ते सचिन अंकल शिंदे यांची मागणी.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.